पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
टीका कराल तर जशास तसे उत्तर देऊ, शहरप्रमुख किरणसिंग राजपूत यांचा इशारा. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की शिवसेना उबाठा जिल्हा प्रमुख विशालसिंग राजपूत यांच्या वतीने शिवसेना नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर उद्देशून मिंदे असा उल्लेख केल्याने शिवसेना शहर प्रमुख किरणसिंग राजपूत यांनी चांगलाच खरपूस समाचार घेतला आहे. जिल्हाप्रमुख विशालसिंग राजपूत हे बोगस पक्षप्रवेश करून घेऊन शिवसेना पक्षाचे पदाधिकारी यांचा पक्षप्रवेश दाखवून स्वतःला मोठे करण्याचा प्रयत्न करत आहेत. आमच्या पक्षातील पदाधिकारी कार्यकर्ते यांना ऑफर फोडण्याचा प्रयत्न करत असून तो निष्फळ असल्याचे किरणसिंग राजपूत यांनी सांगितले. आमचा पक्ष ही मूळची शिवसेना असून आमच्या नेत्यांच्यावर टीका कराल तर जशास तसे उत्तर देऊ आणि तुमची पोलखोल करू, असा गंभीर इशारा यावेळी किरणसिंग राजपूत यांनी दिला आहे. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
आज प्रसार माध्यमातून एक आम्हाला माहिती बघण्यास मिळाली की उबाठा गटाचे जिल्हा प्रमुख यांनी फराह सय्यद व स्नेहल माळी यांचा प्रवेश मिंदे गटातून उबाठा गटात झाला असं त्यांचं म्हणणं आहे. ती त्यांची बाईट ऐकली तर त्यांना खुलासा द्यायची ही माझी जबाबदारी आहे, कारण मी मिरजेचा शहर प्रमुख असल्यामुळं त्या जिल्हा प्रमुखांना खुलासा करून देणे माझे गरजेचा विषय आणि जिल्हा प्रमुखांना म्हणण्यापेक्षा तमाम जनतेला देणं खुलासा ही माझी जबाबदारी आहे. ज्या दोन पदाधिकारी गेल्या सय्यद आणि माळी, ह्या पहिल्यापासून आमच्या पक्षात कधीच आलेल्या नाही आहेत. त्या त्यांच्यासोबत त्यांच्या गाडीमधून कायम फिरताना आपण स्वतः सगळ्या पब्लिकनं पाहिलेलं असेल. तर त्या जिल्हा प्रमुखांना मला एक सांगायचं आहे, आमच्या लोकांना ऑफर द्यायची, या आमच्याकडं या आमच्याकडं कोण येत नाहीत. नव्या नवरीचे जसे नऊ दिवस असतात, मी काम करतोय बघा, मी असं करतो, मी तसं करतो, हा प्रकार त्या जिल्हा प्रमुखांचा चालू आहे. तर त्यांना मला सांगायचं आहे, स्वतःच्याच पक्षातल्या कार्यकर्त्याचा प्रवेश घेऊन काय तुम्ही जगाला दाखवालाय हे मला समजलं नाही. आणि आम्हाला मिंदेगट म्हणत असताना स्वतः पहिला काय आहात ते बघा. आज या ठिकाणी मी काम करत असताना कामाच्या जोरावर शहर प्रमुख झालोय, कोणाच्या पायात लोटांगण घालून झालेलो नाही. माणसाचं काम बोलतोय. आणि मी आम्हाला मिंदेगट म्हणण्यापेक्षा सोनिया गांधीच्या पायात लुळून तुम्ही स्वतः मिंदे आहात पहिला हे बघा आणि मग आमच्यावर टीका करा. आमच्यावर टीका करत असताना आपलं ठेवायचं झाकून आणि लोकांचं बघायचं वाकून हे बंद करा. आणि एवढ्यावर आपण समजून घ्यावं, अन्यथा इथून पुढे जर अशी आपली भाषा आली तर जशास तसे उत्तर दिले जाईल. आणि माझी मी आपली वाट बघतोय, आपण जर माझ्याबरोबर प्रतिक्रिया दिल्या तर माझ्याकडे अजून काही बरंच आहे शिल्लक जे मला परत प्रसार माध्यमासमोर सांगावं लागेल.